सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता तिसरी व चौथीसाठी घटक क्रमांक अकरा गटाशी जुळणारे पद हा घटक पाहणार आहोत. या घटकामधील शब्दसंग्रह हा उपघटक पाहणार आहोत. यामध्ये तीन प्रकार आहेत. एक म्हणजे शब्दसंग्रह, दुसरा आकृत्या आणि तिसरा संख्या. त्यामधील आपण शब्दसंग्रहाचे काही प्रश्न पाहणार आहोत. तर यामध्ये काय असते पहा. या प्रश्न प्रकारात तीन शब्दांचा एक गट दिला असतो. त्या गटात बसू शकेल असे पद निवडावे लागते. म्हणजे या प्रकारामध्ये तीन शब्दांचा एक गट असतो आणि त्यासाठीच चौथाही शब्द त्याच अर्थाचा किंवा त्याशी साधर्म्य साधणाराच असा एक चौथाही शब्द घेणे गरजेचे असते आणि तो शब्द पर्यायामधून कोणता असेल ते निवडणेही गरजेचे असते. तर चला हा घटक आपण अधिक चांगल्या पद्धतीने उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेऊयात. तर चला सुरुवात करूयात. तर यामध्ये काही प्रश्न दिलेले आहेत आणि या प्रश्नांमध्ये डाव्या बाजूला गट दिलेला आहे आणि पर्यायामधून यासाठी जो आवश्यक शब्द आहे तो पुढील पर्यायामध्ये आहे. तो शब्द कोणता असेल हे आपण पाहायचे आहे आणि तो गट ही कशा पद्धतीचा आहे तेही आपण या ठिकाणी स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. यातील एक प्रश्न तुमच्यासाठी असेल आणि त्याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे असेल. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हास प्राप्त होतील. तर चला पहिला प्रश्न काय आहे? उत्तर, पूर्व, पश्चिम या तीनही मुख्य दिशा आहेत. म्हणजे आपणास या पर्यायामधून मुख्य दिशा निवडणे गरजेचे आहे. यामध्ये आग्नेय, वायव्य, दक्षिण आणि नैऋत्य. दक्षिण ही मुख्य दिशा आहे म्हणून याचा पर्याय क्रमांक तीन येणार आहे. त्यानंतर आहे दोडका, कारले आणि भोपळा आणि पर्यायामध्ये काय आहे पहा, मेथी, वांगी, आंबट चुका आणि पालक. म्हणजे या जर पाहिल्या तर फळभाज्या आहेत आणि वांगी ही सुद्धा एक फळभाजी आहे. इतर सर्व पालेभाज्या आहेत आणि येथे फळभाज्या दिलेत म्हणूनच या गटामध्ये अजून एक सामावणारा म्हणजे पर्याय क्रमांक दोन वांगी, म्हणजे दोडका, कारले, भोपळा आणि वांगी यांचा फळभाज्यांचा गट होणार आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या प्रश्नात काय विचारलेले आहे तर प्रश्न क्रमांक तीन मध्ये पोपट, चिमणी, कावळा हे सर्व पक्षी आहेत. तर डास, माशी, घार आणि वटवाघूळ यामध्ये डास, माशी हे कीटक आहेत कारण त्यांना सहा पाय असतात. तर घार हा पक्षी आहे आणि वटवाघूळ जरी ते उडत असेल तर तरी सुद्धा ते मध्ये मोडते. तर घार हा यामध्येच पोपट, चिमणी, कावळा यामध्येच घार हाही यामध्ये येतो. म्हणजे हाही काय आहे या ठिकाणी पक्षी आहे. त्यानंतर पर्याय प्रश्न क्रमांक चार मध्ये जर पाहिलं टेनिस, क्रिकेट, व्हॉलीबॉल यामध्ये कुस्ती, फुटबॉल, कबड्डी आणि खो खो हे पर्याय दिलेले आहेत. तर टेनिस, क्रिकेट आणि व्हॉलीबॉल यामध्ये सर्वांमध्ये बॉलचा वापर केला जातो. तर या पर्यायात जर पाहिलं तर फुटबॉल या खेळामध्ये बॉलचा वापर केला जातो, इतर खेळांमध्ये बॉलचा वापर केला जात नाही. तर पाचवा प्रश्न काय आहे? चांदी, तांबे आणि लोखंड. चांदी, तांबे, लोखंड हे धातू आहेत. सोने, कोळसा, काच आणि लाकूड. तर सोने हा सुद्धा एक धातू आहे. तर हा झाला चार ह्यांचा गट, म्हणजेच चांदी, तांबे, लोखंड आणि सोने हे सर्व धातू झाले. तर सहावा प्रश्न काय आहे? पेटी, तबला, तंबोरा. यामध्ये जर पाहिलं तर हे सर्व वाद्य आहेत. तर गाणे, ताल, गवई आणि बासरी. यामध्ये बासरी हे काय आहे? वाद्य आहे, म्हणून आपण या गटामध्ये बासरीला घेतलेला आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक चार आलेला आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या प्रश्नात काय विचारलेले आहे? कंदील, समई आणि मेणबत्ती. कंदील, समई, मेणबत्ती हे प्रकाश देतात. तर उदबत्ती, निखारे, मशाल आणि प्रकाश. तर मशाल ही सुद्धा प्रकाश देते. मशाल म्हणजे आपण पाहिलं असेल तर वरच्या बाजूला पेट घेतलेला असतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा या मशाली होत्या. तर कंदील, समई, मेणबत्ती हे प्रकाश देतात, तसेच मशाल सुद्धा प्रकाश देते, म्हणून आपण या गटामध्ये मशालला घेतले आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक तीन येणार आहे. तर आठवा प्रश्न पाहिला तर यामध्ये काय विचारलेले आहे ते पहा. यामध्ये थवा, कळप आणि तांडा. तर यामध्ये समूहदर्शक शब्द आहेत, म्हणजे याचे समूह आहे, पक्ष्यांचा थवा. तसे समूहदर्शक प्रश्न जर पाय शब्द जर पाहिले तर मंडळ, संघटना, खिल्लार आणि मोळी. मोळी हा लाकडाची मोळी असते, म्हणून हाही समूहदर्शक शब्द आहे, म्हणून आपण या गटामध्ये मोळीला घेतला आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक चार आलेला आहे. तर वासरू, रेडकू, बच्चा. तर यामध्ये जर पाहिलं तर वासरू, रेडकू आणि बच्चा हे सर्व शब्द पिल्लूदर्शक शब्द आहेत, म्हणून घोडा, ससा, शिंगरो आणि हरिण यामध्ये शेंगरू हा काय आहे तर पिल्लूदर्शक शब्द आहे, म्हणून आपण या ठिकाणी शेंगरू घेतलेले आहे. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे, याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. तर यामध्ये कुंभार, लोहार आणि सोनार हा गट दिलेला आहे. तर सुतार, शिवणे, शेती आणि दागिने यापैकी कोणता पर्याय येईल त्या पर्यायाचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. तर अकरावा प्रश्न काय आहे तोही आपण या ठिकाणी पाहूया. अकराव्या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे तर सीताफळ, पेरू आणि कलिंगड. तुम्हाला या ठिकाणी अ, ब, क आणि ड दिलंय. ज्यावेळेस अ, ब, क, ड असेल त्यावेळेस एक, दोन, तीन, चार हे पर्याय नाहीत, तर यामधील कोणकोणते पर्याय बरोबर आहेत ते आपण यामध्ये निवडायचे आहे. तुम्ही जर सीताफळ, पेरू आणि कलिंगड जर पाहिलं तर हे अनेक बिया असणारी फळे आहेत, म्हणजे यामध्ये अनेक बिया असतात. तर आंबा हे एक बीचं फळ आहे, म्हणजे त्या फळामध्ये एकच बी असते. आणि जांभूळ हे सुद्धा एक बीचे. तर पपई आणि खरबूज यामध्ये अनेक बिया असतात, म्हणून ब व क हे योग्य आहे. म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे तीन, कारण फक्त ब आणि क हे योग्य आहे. म्हणजे पपईमध्ये पण अनेक बिया असतात आणि खरबूजमध्ये सुद्धा अनेक बिया असतात. तर चला पुढील प्रश्न पाहूया. बाराव्या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे तेही आपण या ठिकाणी पाहूयात. पहा, जानेवारी, मार्च आणि जुलै. जानेवारी, मार्च आणि जुलै हे जर पाहिलं तर हे सर्व एकतीस दिवसांचे महिने आहेत. आणि यामधील जे चार अ, ब, क आणि ड, येथे जर एक, दोन, तीन, चार असेल तर एकच पर्याय येईल, पण अ, ब, क, ड असेल तर जे एकतीस दिवसांचे महिने असतील ते यातील योग्य असणार आहेत. आणि तुम्ही जर पाहिलं तर ऑक्टोबर हा एक एकतीस दिवसांचा असतो. आणि त्यानंतर तुम्ही जर पाहिलं ऑगस्ट, ऑगस्ट हा सुद्धा एकतीस दिवसांचा असतो. सप्टेंबर हा तीस दिवसांचा असतो आणि त्यानंतर नोव्हेंबर हा सुद्धा तीस दिवसांचा, म्हणजे फक्त ऑक्टोबर आणि ऑगस्ट हेच फक्त दोन महिने एकतीस दिवसांचे असतात. आणि म्हणजेच अ आणि ब योग्य आहे आणि अ आणि ब हे योग्य फक्त चार पर्याय क्रमांकामध्ये आहे, अ आणि ब योग्य, म्हणून याचा पर्याय क्रमांक चार येणार आहे. तर चला पुढील प्रश्न काय आहे तेही पाहूयात. यामध्ये तेरावा प्रश्न दिलेला आहे, गाय, म्हैस आणि मेंढी या सर्व मादी आहेत किंवा पिल्लांना जन्म देणारे प्राणी आहेत, सर्व स्त्रीलिंगी आहेत. तर शेळी ही स्त्रीलिंगी आहे, म्हणून फक्त या ठिकाणी ड योग्य आहे, म्हणजे ड योग्य म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे एक, याचे फक्त ड योग्य आहे. अशा पद्धतीने आपण गटाशी जुळणारे पद यामधील शब्दसंग्रह यामधील तेरा उदाहरणे पाहिलेली आहेत. यामधील एक उदाहरण आपणास विचारलेले आहे.
तर त्याचे आपण उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यावे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.